अ, समस्त भारतीय संविधान प्रेमी समाज यांच्यातर्फे आज कलेक्टर साहेबांना गुहा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी जे गुहामध्ये जे हजरत रमजान बाबा दर्गा आहे, तिथं काही समाजकंटक विघ्न संतोषी लोकांनी मूर्ती आणून ठेवली आणि असं सांगण्यात आलं की तिथं मूर्ती प- प्रकट झाली. या अनुषंगाने ज्या दिवशी मूर्ती ठेवली त्या दिवशीच आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना, एस पी साहेबांना या गोष्टीची कल्पना दिली, परंतु काही कारणास्तव किंवा त्यांच्या दबावाखाली अ, कलेक्टर साहेबांनी कोणतीच ॲक्शन घेतली नाही. आज समस्त भारतीय संविधान प्रेमी समाजाने अहमदनगर कलेक्टर ऑफिस जवळ अ, मोठा मोर्चा उभा केला आणि कलेक्टर साहेबांना परत त्या गोष्टीची जाणीव करून दिली का ही मूर्ती इलिगल पद्धतीने, अनधिकृत पद्धतीने बसवण्यात आली. ज्या दिवशी बसवण्यात आली त्या दिवशी अ, आपले पोलीस प्रशासन आणि अ, शासनाचे लोक तिथं उपस्थित होते, परंतु त्यांनी कोणतीही गांभीर्य घेतलं नाही. आणि आज पंधराचे पंधरा दिवसाचे वर झाले, राहुरी तहसीलच्या समोर गोवा गावचे मुस्लिम अल्पसंख्याक समाज हे उप- उपोषण करत आहे, परंतु याचाही गांभीर्य पोलीस प्रशासनाला नाही आहे. आज जे निवेदन आम्ही दिलंय त्याच त्यांना क- कलेक्टर साहेबांना या गोष्टीची कल्पना परत एकदा दिली आणि असं सांगण्यात आलं आहे की मागील क- भरपूर दिवस झाले, महिन्याने वर्ष गुजरले की आम्ही आपल्याला निवेदन देतोय, मुस्लिम अल्पसंख्याक समाजावर वेगवेगळ्या जागी अत्याचार होतोय, त्यांच्या धार्मिक स्थळाची विटंबना होतीये, त्यांच्या अं, मशिदीवर हल्ले होतात, त्यांच्या महिलांवर हल्ले होतात, महिलांचे अं, विनयभंग होतो. या सगळ्या गोष्टीची कल्पना देऊनही जर आपण काही करत नसाल तर इत- येणाऱ्या काळामध्ये आम्हाला संविधान मार्गाने एक पाऊल पुढे येऊन आंदोलन करावं लागेल आणि जे पण कायदा सुव्यवस्था बिघडेल याची पूर्ण जबाबदारी माननीय कलेक्टर साहेब अहमदनगर आणि माननीय एस पी साहेब अहमदनगर यांची राहील, हे आपले प- वृत्त वृत्तवाहिनी आणि news चॅनलच्या माध्यमातून सांगतोय. धन्यवाद.